तुम्ही माझ्या आजूबाजूला बघताय का, किती छान वातावरण आहे. म्हणजे नुसतं हिरवंगार आहे का, तर तसं नाही, अनेक रंगाची तुम्हाला फुलं सुद्धा दिसतायत. जेव्हा अशा पद्धतीचं वातावरण असतं की नाही, तेव्हा निसर्गातला प्रत्येक घटक हा त्या इकोसिस्टीमचा एक पार्ट होतो. म्हणजे तुम्ही इथं किडे, मुंगी, फुलपाखरं, अनेक प्रकारचे पक्षी हे तुम्हाला दिसतील. आता हे वातावरण जर तयार करायचं असेल तर डेफिनेटली याच्यासाठी अभ्यास आहे. कारण लावली जाणारी झाडं ही त्या वातावरणात येणार आहेत की नाही, त्याला पाणी किती पाहिजे, त्याला सूर्यप्रकाश किती पाहिजे. दोन झाडं जर तुम्ही शेजारी लावली तर ती एकमेकांना पूरक आहेत का, पोषक आहेत का, शॅडो होत आहेत का, हा सगळा अभ्यास करणं झाडं लावण्याच्या आधी अत्यंत करणं गरजेचं आहे. SasyaSetuu नक्कीच तुम्हाला ह्याच्यामध्ये मदत करणार आहे. तुम्ही जेव्हा झाडं लावाल किंवा तुम्ही जेव्हा आजूबाजूला असं बघाल की जिथं थोडंसं आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्हाला फॉलो करा. अशा पद्धतीच्या अनेक टिप्स, अनेक आयडियाज आम्ही आमच्या पेजवर शेअर करणार आहोत. be a Setuu या ग्रीन इनिशिएटिव्हला सपोर्ट करा आणि आमच्याबरोबर एक नवीन पर्यावरणासाठी आपण जी चळवळ उभी करतोय त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करा.